नमस्कार दादा.
हां, बोला.
दादा, नाव कसं तुमचं सांगितलं?
राजेश सावर्डेकर.
राजेश सावडे. गाव?
रामपूर.
रामपूरमधून. प्रॉपर गाव कोणतं रामपूरमधून?
प्रॉपर गाव रामपूरच खुद्द.
खुर्द रामपूर.
हम्म.
ओके. या बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू आणि हे तुमचे स्वतःचे बैल आहेत काय?
छब्या. होय, स्वतःची आहेत.
ओके. यांचं ठेवण कशी करता तुम्ही?
यांची ठेवण म्हणजे ही माझ्या मित्राकडे असतात डोकरवली गावामध्ये.
ओके.
हां, ही बैलं त्यालाच दिलेली आहे तशी फ्रीमध्ये.
हां. ओके.
सगळं बैलाचं संगोपन तोच करतो.
अच्छा.
त्यांना सगळ्या प्रकारचं खाद्य आहे.
अच्छा, काय खाद्य स्पेशल काय असतं यांना?
स्पेशल खाद्य म्हणजे उडीद डाळ, पत्री पेंड, नंतर गव्हाचा आटा.
आजपर्यंत ह्या जोडीला तुम्ही किती वर्ष सांभाळलाय?
भरपूर वर्ष. आता ही दोन्ही बैलांचं जर सांगायचं म्हटलं ना, तर तो बैल जवळजवळ 19 वर्ष बडवायच्या वायमधून गेलेला आहे. 19 वर्ष अंडीला आहे.
19 वर्ष.
हां, या जोडीने भरपूर अशी नावं केली आहेत. चिखल्याचं मैदान असू दे, छकड्याचं असू दे, कुठलीही मैदान असू दे.
आपल्या रामपूरमध्ये तुम्ही राहता बरोबर?
हां
आणि ही जोडी आपल्या मित्राकडे असते.
हां.
तर ह्या जोडीनं आजपर्यंत एक गुलालाचं मैदान असं कोणतं तुमच्या आठवणीतील केलं सांगाल काय?
वेरवलीचं एक सांगतो, 2023 सालातलं.
हां.
त्या ठिकाणी दुसऱ्या झेंड्यावरच जॅकी पडला. जवळजवळ 80 जोड्या गावठी होत्या त्या ठिकाणी.
हां.
आणि दुसऱ्या झेंड्यावर जॅकी पडला, त्या जॅकीला ओढत नेऊन सुद्धा त्या 80 जोड्यामध्ये त्यांनी 3 नंबर केला होता.
हां. 3 नंबर झाला होता.
होय.
जाकी कोण होते त्यावेळी?
राजू लाड.
राजूदादा लाड.
हम्म.
ओके. आज ह्या जाकीचे जोडीचे जाकी कोण आहेत?
तेजस मोहिते, डोकरवली. ज्या बैलांना शिकवण दिली तो पहिला जॅकी तेजस मोहिते.
हां. अच्छा. मित्र, ज्या जोडीला म्हणजे ज्या माणसानं शिकवण दिली तोच आज स्वतः जोडी पळवणार आहे. आजचं मैदान तुमचं इथलंच आहे, रहिवाशी, बरोबर?
बरोबर.
आज मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान अतिशय चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे.
ओके.
बैल पहिल्यांदाच आलेले आहे, बैलांना कुठल्याही प्रकारचा फेरा नाही.
हां.
फेरा असो अगर नसो.
शेतीची कामं किती करता ही जोडी?
शेतीची कंटिन्यू म्हणजे पावसाळी शेतीला नांगरकीला असतेच जोडी.
ओके.
आणि चिखलाची मैदान असो आणि छकड्याची असो, कंटिन्यूच बैल पळत असतात ती.
अच्छा.
तो बैल घाटावर त्याने त्या बैलाने छब्याने आदत वासरू घेऊन गायात घेऊन गट पास केला होता वाघेरीमध्ये.
मग आज हां. वाघेरीमध्ये.
हां, आणि त्याचा सन्मान पण झालेला आहे 2019 सालामध्ये.
केव्हा? फक्त तुम्ही ही जोडी चिखलीसाठी वापरतात की शेतीसाठी की छकड्यासाठी वगैरे?
सगळ्यासाठीच, चिखल, शेती आणि छकड्यासाठी सुद्धा.
छकड्यासाठी. छकड्याचं मैदान ह्या वर्षी खेळलेत काय?
हो, छकड्याचं मैदानात तो बैल असायचा कंटिन्यू. हा बैल यावर्षी आम्ही पळवला नाही.
हां. ओके.
त्या बैलाने जवळजवळ 7 मैदानं केली.
ह्या सीझनला?
हो, या सीझनला.
ओके. त्याच्या जोडीला कोण होता?
त्याच्या जोडीला एक बंड्या म्हणून होता शेवटचे 2 मैदानं.
हां.
अगोदर तो माझा एक वासरू आहे घरामध्ये, देवा म्हणून, तो वासरू असायचा.
अच्छा. आता घरी तुमच्या असे किती जनावर आहेत?
तिकडे अजून 2 आहेत ही सोडून, आणि माझ्या घरी 3 आहेत.
म्हणजे फक्त बैल वगैरे की गाई वगैरे?
नाही, फक्त बैलच.
ओके. दुसरा कामधंदा आमचा व्यवसाय काय तुमचा स्वतःचा?
बैलांची मी स्वतः शिक्षक आहे.
शिक्षक आहात.
हम्म.
बघा मित्र, स्वतः शिक्षक असून सुद्धा शेतीचा नाद आहे, म्हणजे शेतकऱ्याचा नाद आहे त्यांना आणि स्पर्धेचा नाद आहे मेन म्हणजे. खरोखर सर तुमचं मनापासून स्वागत करतो शेतकरी याच्यामध्ये आपल्या संघटनेमध्ये. तर सर, तुम्ही आपले जे विद्यार्थी घडतात, मला असं विचार असं वाटतं की विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म.
विद्यार्थ्यांना एवढं सांगेन की जसं आपण शिक्षण क्षेत्र महत्त्वाचं आहे तसं शेतीकडे सुद्धा वळलं पाहिजे. कारण बरीचशी मंडळी जी आहेत ती आता नोकरीनिमित्ताने इकडे काय नोकरीचं साधन कोणतंही नाही, मग मुंबईला पळतात आणि शेती सोडतात ती सगळं मुंबईला.
बरोबर
मुंबईचं जीवन फार कठीण आहे.
बरोबर
शेतीकडे वळलं पाहिजे शेतीमध्ये. आणि या बैलांना जर तुम्ही योग्य प्रकारे जर शिक्षण दिलं तर ह्या प्राण्यासारखा इमानदारी प्राणी कुठलाच नाही.
बरोबर.
माणसापेक्षा किती तर 10 पटीने इमानदारी हा प्राणी आहे. कारण का तर ह्या बैलाला विकायचा मी एक ह्या वर्षी विचार केला होता. ह्या बडा बैलाला रात्री बैलाचा सौदासुद्धा झाला आणि रात्रभर हा बैल रडायला लागला.
ओके. हां.
मग त्या दिवशी आम्ही विचार केला की ह्या बैलाला विकायचंच नाही, मरेपर्यंत ही जोडी आपल्या दावावर आहे, असं आहे.
अच्छा. बरोबर. सर, तुम्हाला तुम्ही गावठी जोडी आणि घाटी जोडीबद्दल काय सांगाल काय असं मला वाटतं थोडं.
मी घाटी बैल पण भरपूर पाहिली. माझा एक बैल होता छब्या म्हणून, त्यांनी अनेक मैदान गाजवली.
हां
त्याच्यानंतर हा छोटा छब्या, त्यांनी सुद्धा आजसुद्धा मैदान भरपूर तो गाजवतोय.
हां. ओके
त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे.
ओके
आणि ह्या बैलाबद्दल पण सांगायचं तेवढं कमीच आहे.
ओके
लक्षात काय,
ओके. घाटी फरक काय सांगाल, फरक दोन्ही गटातील?
घाटी बैलांपेक्षा जास्त बक्षीस माझ्या घरामध्ये आता 150 ट्रॉफ्या आहेत एकूण या जोडीच्या.
ओके. ह्या जोडीच्या.
हा, या जोडीत 150 ट्रॉफ्या आहेत. म्हणजे घाटी बैलांनी जेवढ्या ट्रॉफ्या मिळवून दिल्या नाहीत एवढ्या ह्या बैलाने.
हां.
लोक काय करतात, आपला बैल कसा मोठा हे दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही कधीही आमच्या बैलाचा मोठेपणा मारत नाही आणि दाखवण्याचा प्रयत्नही सुद्धा करत नाही.
बरोबर.
काही लोक म्हणतात म्हातारा झाला बैल, पण जरी म्हातारा झाला तरी म्हाताऱ्या बैलाची गाडी मारण्याची पण ताकद जो व्यक्ती बोलला त्याच्यामध्ये नाही आहे.
नक्कीच नक्कीच. हां. बरोबर बरोबर.
हां,
सर, अजून एक तुम्हाला विचारावंसं वाटतं की तुम्ही शर्यत क्षेत्रामध्ये केव्हापासून उतरलात?
तरी वय वर्ष 16 वर्ष, 16 वयापासून मी या शरीर क्षेत्रामध्ये आहे. कारण वडील सुद्धा माझे शिक्षक होते, वडिलांना सुद्धा शर्यतीचा नाद होता आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सुद्धा त्या क्षेत्रामध्ये उतरलो.
हां. अच्छा.
आणि आमचा हा छंद मरेपर्यंत जाईल असं मला वाटत नाही.
तुमच्या आठवणीतील एक असं म्हणजे तेव्हापासूनचं लहानपणीचं मैदान आठवतं काय कोणतं?
आमच्याकडे बैल घाटी भरपूर आम्ही पाहिली, पण नंबर असा काय सरास झाला नाही.
ओके.
फक्त एकच बैलाने नंबर केला, तो म्हणजे छब्या, तो मेला बैल. बाकी कुठल्याच बैलाने नंबर असा केला नाही. आणि जास्त आम्हाला नाव करून दिलं ते ह्या जोडीने करून दिलं.
अच्छा. म्हणजे ही जोडी आज किती वर्ष पळते शर्यत क्षेत्राला?
ह्या जोडीचं आम्ही भरपूर वर्ष म्हणजे नंबर हे सोडतच नाही. एक वर्ष असं झालं की शिरवली भैरीचंडिका शिरवली या नावाने ह्या जोड्या पाहायच्या.
हां.
अरुण होडेनी ही माझी जोडी सलग 21 मैदानं त्यावेळी केली होती.
अच्छा.
लांजा, रत्नागिरी कुठल्या भागात गेले तर 1 आणि 2, 1 नंबरला अरुण होडे, 2 नंबरला माझीच असायची.
ओके. मग सर, तुम्ही एवढ्या लांब गेला होतात बरोबर? अजूनपर्यंत एवढ्या लांब जाऊन एक आठवणीतलं मैदान आणि ज्या ठिकाणी नंबर झाला होता असं कोणतं मैदान आहे का आठवणीत?
वेरवली मैदान, वेरवली मैदानामध्ये जेव्हा तो बैल गेला तेव्हा एक वयोवृद्ध मनुष्य आला.
हां हां
त्या मनुष्याने त्या बैलाला मिठी मारली आणि तो म्हणाला की मी या बैलाला भरपूर ठिकाणी शोधतोय, यूट्यूबच्या माध्यमातून मी ह्याला पाहिलं होतं, पण त्याची गाठभेट कधीच होत नव्हती.
हां.
त्या माणसाने त्या बैलाचा फोटो घेतला.
अच्छा.
त्यांनी सांगितलं ज्यावेळी मी मरेन तेव्हा माझ्या साईडला त्या बैलाचा फोटो असेल.
नक्कीच. ते व्यक्तींचं नाव सांगाल काय? कारण की आपले सबस्क्रायबर, आत्ता मी सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यातून आलो आहे, तर नक्कीच माझे सबस्क्रायबरसुद्धा त्या व्यक्तीचं नाव ऐकण्यासाठी इच्छुक आहेत.
हां,
सांगाल काय?
मी काय त्या मैदानाला नव्हतो, माझे मित्रमंडळी हे सगळे डोकरवलीकर होते, त्यामुळे त्याचं नाव एवढं मला काय सांगता येणार नाही.
हां. ओके.
पण त्याच्याकडे फोटो आहे तो.
कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं होतं ते मैदान?
रत्नागिरी, वेरवली.
रत्नागिरीमध्ये झाले, वेरवली गावात. नक्कीच आपण त्याच पट्ट्याला असतो. लांजा पट्ट्याची सगळी मैदानं आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. नक्कीच माझे सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स जे आहेत ते नक्कीच आपल्याला ह्या बैलाबद्दल जे माणसाने प्रेम केलं होतं ते नक्कीच तिथपर्यंत पोहोचतील. तर ह्या बैलाची खास खासियत काय आहे आपल्या शंभूची,
कुठल्या? तो छब्या आहे.
सॉरी छब्याची?
हां, त्या छब्याला काय आहे, तुम्ही आता चिखलाच्या मैदानाला कोणत्याही प्रकारचा सराव नाही, डायरेक्ट मैदान आणलेलं आहे.
डायरेक्ट मैदानाला आणलेला आहे.
डायरेक्ट मैदानात.
ओके.
ही दोडीचं अशी आहे की तुम्ही जॅकीने फक्त पाठीकडनं पाहायचं, स्वतःहून टर्न मारणं आणि यायचं.
हां, स्वतःहून. आजचं मैदान मी बघितलं नाही. आजचं मैदान कसं आहे, झेंड्याचं आहे की रॅलिंगचं आहे?
झेंड्याचं आहे, झेंड्याचंच मैदान ह्यांना जास्त आवडतं.
आजचं मैदानाबद्दल तुम्ही स्वतः इकडचेच आहात रहिवासी म्हणल्यावर आजचं मैदान कितीला लॉक झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
18 सेकंद.
18 सेकंदाला गावठीमध्ये.
गावठीमध्ये.
आणि घाटी घाटामध्ये?
घाटी पण 18च. घाटीचं उलट 16 सेकंद व्हायला पाहिजे, पण गावठीच जोड्या जास्त पळतात, घाटी कमी पळतात त्यामुळं.
घाटी पण 18. ओके ओके ओके. तर सर नक्कीच तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या फक्त भटकंती या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.